नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राजकारणात केव्हा काय होईल याचा कोणीच अंदाज सांगू शकत नाही, कारण आपल्या लक्षात येतच असेल की जशा जशा विधानसभेच्या निवडणुका म्हणजे तारखा अजून जाहीर झाल्या नसल्या तरी त्या जवळ येत आहेत, तसं तसं पक्षबदल पुन्हा सुरू झालेले आहेत, घरवापसी सुरू झालेली आहे, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, कोण कोणाकडे जाईल याचा काहीही नेम नाही, असं चित्र सध्या तरी आहे. त्यातच RahulGandhi, होय RahulGandhi यांनी अमेरिकेत जे उद्गार काढलेले आहेत, त्यांना पत्रकारांनी ज्यावेळी आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला त्यावेळी त्यांनी योग्य वेळ येताच काँग्रेस आरक्षण रद्द करेल किंवा आरक्षण बंद करेल असे उद्गार काढले आणि भारतीय जनता पार्टीला तो मुद्दा मिळालेला आहे. खरं तर आरक्षण ही अनेक प्रस्थापित पक्षांची होय डोकेदुखी आहेच, डोकेदुखी पोटदुखी म्हणूयात आपण, आणि त्यांना आरक्षण टपून बसलेत, कधीही काढायची संधी मिळेल आणि तेच RahulGandhi यांच्या तोंडातून अभावितपणे निघून गेले. RahulGandhi राजकारणात किती हुशार आहेत किंवा त्यांचा आपल्या बोलण्यावर किती ताबा आहे याबाबत मी वेगळं काही सांगायला नको. आणि भारतीय जनता पार्टीने सगळीकडे आंदोलन सुरू केलेली आहेतच. आता या आंदोलनाचं फलित म्हणजे खरोखर आरक्षण घेणारे लोक हे आता काँग्रेसची साथ सोडतील का असा पहिला प्रश्न आहे. आणि जर तसं झालं तर सध्या विधानसभेसाठी मोठा भाऊ म्हणून काँग्रेसची जी भूमिका आहे किंवा UddhavThakare यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा हवा आहे, त्याकरता त्यांनी दिल्लीवारी केली ते आपण बघितलेलं आहे. त्यांना काँग्रेसकडून स्पष्ट नकार दिलेला आहे. काँग्रेसने एक जो सर्वे घेतला आहे, अंतर्गत सर्वे, त्यामध्ये काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आमच्या जवळजवळ सगळ्यात जास्त म्हणजे 80च्या वर जागा आहेत आणि त्यामुळे आमचाच मोठा पक्ष आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा निवडणुकानंतर ठरेल, संख्याबळावर ठरेल असं SharadPawar आंनी देखील पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळे UddhavThakare प्रचंड निराश मानसिकतेत आहेतच. होय, निराश मानसिकतेत आहे. म्हणजे एकेकाळी ज्यावेळी ज्या काही घटना घडल्या असतील, ज्या काही घडामोडी घडल्या असतील, कोणी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला हे अजूनही सिद्ध होऊ शकत नाही आहे. पण ज्यावेळी आघाडी सरकार बनलं, महाविकास आघाडी बनली, अनैसर्गिकरित्या तीन पक्ष एकत्र आले, त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून UddhavThakare हे विराजमान झाले.
त्यानंतरचा इतिहास माहिती आहे. खरं मुख्यमंत्रीपद कोण सांभाळत होतं किंवा पडदे आडून हालचाली कोण करत होतं आणि नेमक्या आजारपणामुळे त्यांच्या उध्दव ठाकरे हे बेडरिडन होते, ते घरातच असायचे, क्वचितच ते आपल्या मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये गेलेले आहेत, हे देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तर अशा उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला हे देखील महाराष्ट्राने बघितलं. अतीव दुःख झालं अनेक लोकांना, कारण त्यांना उत्कृष्ट मुख्यमंत्री असा सर्वेमध्ये किताब मिळाला होता. 5 उत्कृष्ट मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचा नंबर होता. तर अशा उद्धव ठाकरेंना राजीनामा देखील द्यावा लागला. आणि आता उद्धव ठाकरेंची गत अतिशय वाईट नाही म्हणता येणार, पण निश्चित आहे की ती शिवसैनिकांना आवडणार नाही अशी होते, महाराष्ट्रातल्या लोकांना आवडणार नाही. कारण एक काळी शिवसेना हा पक्ष प्रचंड दरारा असलेला पक्ष आता दोन भागात झालेला आहे. कुठला भाग पॉवरफुल आहे ते सर्वेमधून लक्षात येते की लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे सगळं सर्वेंमध्ये त्यांचं नाव येतं आहे आणि त्यांच्या आणि दुसऱ्या स्थानावरच्या याच्यामध्ये बराच फरक आहे. म्हणजे एकनाथ शिंदे 38% तर इकडं फक्त 21% DevendraFadanvis आणि उध्दव ठाकरे 21% आहेत जवळजवळ. तर आता मुख्य प्रश्न असा आहे की ही वेळ उद्धव ठाकरेंवर का आली असावी? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि उद्धव ठाकरे शिवसेना गट यांचे खासदार एकसारखेच आहेत. काँग्रेसला 13 जागा आहेत आणि लोकसभेमध्ये असं होऊ शकलं असतं की त्यावेळी उद्धव ठाकरेंना जास्त जागा मिळू शकल्या असत्या तर आज मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरे असते. आता जास्ती जागा लोकसभेमध्ये केव्हा मिळू शकल्या असतात हा अजून एक प्रश्न. PrakashAmbedkar बहुजन विकास आघाडीचे प्रमुख, अतिशय स्वाभिमानी नेतृत्व आहे आणि ते स्वतःहून कोणापाशी जात नाहीत, ते लाचारी करत नाहीत. मात्र उद्धव ठाकरे यांचा हात त्यांनी धरला का तर उद्धव ठाकरे एकटे पडले होते. एकनाथ शिंदे सोडून गेल्यानंतर, शिवसेना सोडून गेल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंचा हात धरणारे होते PrakashAmbedkar आणि अशा प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये सन्मानाने जागा हव्या होत्या 5 ते 7, जास्ती नाही. SanjayRaut खोटं बोलतायत. SanjayRaut जे म्हणतात 27 जागा मागितल्या, इतक्या मागितल्या, आम्ही इतक्या देऊ केल्या होत्या, मात्र PrakashAmbedkar तयार नव्हते, हे सगळं खोटं आहे. संजय राऊतांचे सल्ले घेणार उद्धव ठाकरे कधी बंद करणार? मग एक पहिला प्रश्न आहे सर्वसामान्य महाराष्ट्राच्या मनात, लोकांच्या मनात पहिला प्रश्न आहे की SanjayRaut हे खरोखर उद्धव ठाकरेंसाठी काम करतात की ते SharadPawar यांचे हस्तक आहेत, कारण अनेकदा शरद पवारांचीच नीती SanjayRaut बोलत असतात आणि ते उद्धव ठाकरेंवर लादत असतात असंही म्हणता येईल. त्यावेळी जर संजय राऊतांनी मीडियामध्ये खोट्या नाट्या बातम्या पसरवल्या नसत्या किंवा उद्धव ठाकरेंनी ठामपणे PrakashAmbedkar यांची बाजू लावून धरली नसती, लावून धरली असती, होय ठामपणे, कारण SharadPawar आणि काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, SharadPawar गट आणि काँग्रेस यांना PrakashAmbedkar मोठे व्हायला नको आहेत. पूर्वीचा अनुभव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासूनचा अनुभव आहे, काँग्रेसचा तसाच अनुभव आहे. आणि आता देखील RahulGandhi ने आरक्षणावर जे विधान केलंय त्यावरून लक्षात येते की प्रस्थापितांची पोटदुखी आहेच आरक्षण आहे. त्यावेळी टोलवलं गेलं PrakashAmbedkar यांना, त्यांना महाविकास आघाडीतर्फे जागा हव्या होत्या आणि स्पष्ट नकार दिला गेला. आणि तो नकार कशा पद्धतीने दिला तर अनेकदा चर्चा बैठकीचं नाटक झालं. खरं तर ठरलेलंच होतं की PrakashAmbedkar यांना सीट द्यायची आणि ठीक आहे, मी म्हणेन इतपत ठीक होतं की तुम्हाला त्यांना जागा नव्हत्या द्यायच्या, पण तुम्हाला त्यांना निवडूनही येऊ द्यायचं नव्हतं. होय, म्हणजे प्रकाश आंबेडकरांना मोठं होऊ द्यायचं नाही. बाबासाहेब आंबेडकरांपासूनची ही नीती आहे की त्यांनाही मोठं होऊ दिलं नाही, फक्त त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या ज्ञानाचा काँग्रेसने फायदा करून घेतला त्यावेळेस आणि त्यांच्याकडून कामं करून घेतली, पण त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान काँग्रेसच्या कालावधीत मिळालेला नाही. तरी देखील एवढं होऊन देखील ज्यावेळी नॅरेटिव्ह असतात ना खोट्या खोट्या नॅरेटिव्ह कोणत्या होत्या, सगळ्यात पहिली खोटी नॅरेटिव्ह अशी होती की आरक्षण बंद होणार आहे, घटना बदलली जाणार आहे. ही नॅरेटिव्ह काँग्रेसचीच. आणि घटना बदलाच्या या अफवेमुळे, या भ्रमामुळे हा जो संभ्रम पसरवत आला होता काँग्रेसकडूनच, त्यामुळेच आंबेडकरवादी चळवळीतले लोक, PrakashAmbedkar यांचे अनेक पाठीराखे हे काँग्रेसकडे गेले मत द्यायला. ते उद्धव ठाकरे यांच्याकडे पण नाही गेले, तर काँग्रेसकडे जास्तीत जास्त गेले, मुस्लिम मतदार देखील गेले आणि काँग्रेसचा आकडा प्रचंड फुगला. आणि लोकसभेमध्ये जे काही महाराष्ट्रातलं यश आहे ते त्यामुळे दिसतं आहे. जर त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी सरळपणे, होय सरळपणे PrakashAmbedkar यांची प्रामाणिकपणे बाजू घेतली असती आणि आग्रह केला असता आघाडीकडे की नाही यांना जागा द्यायला हव्यात, ते मागतायत त्या जागा द्यायला हव्यात, कारण त्यांनी सांगितलं होतं 27 जागांवर आमची ताकद आहे वंचितची, तरी देखील जागा नाकारण्यात आला. उद्धव ठाकरेंनी आग्रह केला नाही, ते संजय राऊतांचा सल्ला मानत राहिले आणि त्यामुळं जागा मिळाल्या नाही, आघाडीतून PrakashAmbedkar बाहेर पडले किंवा स्वतंत्र लढले. इतकंच नाही तर स्वतंत्र लढताना देखील त्यांना पाडायचे प्लॅन झालेत मुख्यतः काँग्रेसतर्फे, आणि काँग्रेसने PrakashAmbedkar यांना देखील निवडून येऊ दिलेलं नाही. त्यावेळी जर उद्धव ठाकरेंनी बाजू मांडली असती तर आज मोठा भाऊ कोण किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरेंना जाहीर करा असं कोणाला सांगायची वेळ आली नसती, ते आपोआप झालं असतं. होय, आपोआप झालं असतं. उद्धव ठाकरेंच्या प्रचंड प्रमाणात सीट्स निवडून आल्या असत्या, ज्या आता भाजपच्याच बरोबर आहे, काँग्रेसच्याही वर त्यांच्या सीट्स आल्या असत्या आणि आपसुकच उद्धव ठाकरेंना दिल्लीला जावं लागलं नसतं. उद्धव ठाकरेंना जी काही वाटते आहे ती लाचारी वाटते आहे, ती मी नाही म्हणणार लाचारी किंवा काय, राजकारणात असं भेटीगाठी होत असतात. सगळ्याच पक्षाचे लोक आपल्या पक्षप्रमुखांकडे किंवा आपल्या संबंधित सहकारी पक्षाच्या पक्षप्रमुखांकडे जात असतात दिल्लीलाच मुख्य, आणि तिथे भेटीगाठी होत असतात. तर उद्धव ठाकरेंवर नक्कीच ही वेळ आली असती जर त्यांनी PrakashAmbedkar यांची बाजू घेतली असती, वंचितला सोबत ठेवलं असतं, किमान विरोध केला असता PrakashAmbedkar यांना पाडण्यासाठी, त्यांना पाडायचा जो प्लॅन झाला त्यांना जरी विरोध केला असता ना तरी आज उद्धव ठाकरेंनी ही वेळ आली असती आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे असते असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. अर्थात जनतेला काय वाटतंय ते दिसेलच विधानसभेच्या निवडणुकीत, कारण आता PrakashAmbedkar स्वतंत्रपणे लढतायत आणि स्वतंत्रपणे तिसरी आघाडी जोमाने वाढती आहे. प्रकाश आंबेडकरांना जास्तीत जास्त लोक येऊन मिळत आहेत. त्यांनी जी आरक्षण बचाव यात्रा काढली त्याचं हे यश आहे. बघूयात, अजूनही वेळ गेलेली नाही, कदाचित उद्धव ठाकरे आता प्रस्ताव घेऊन जातील, पण आता PrakashAmbedkar यांनी तो प्रस्ताव स्वीकारणे असं मला तरी वाटतं, कारण जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. PrakashAmbedkar यांच्यावर जी वेळ आणली होती, त्यांना अकोल्यामध्ये जे पाडलं तो अपमानच होता आणि तो PrakashAmbedkar विसरणार नाहीत आणि विसरूही नये, कारण ते स्वाभिमानी आहेत, त्यांच्या पाठीशी त्यांचे सगळे पाठीराखे आणि समर्थक आहेत आणि यावेळी ते अतिशय ताकदीने PrakashAmbedkar यांच्या मागे उभे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.